हातकणंगले तालुक्यातील भटक्या समाजातील कुटुंबांना ठिकठिकाणी गायरांमध्ये जागा देऊन घरं बांधून द्यावीत अशी मागणी दलित महासंघानं केली आहे. महासंघाच्या मोहिते गटाच्या वतीनं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचं निवेदन तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांना देण्यात आलं. हातकणंगले शहर आणि तालुक्यात राहणाऱ्या मांग, गारुडी, भटकी डवरी, गोसावी समाजातील अनेक कुटुंबांना शासनाच्या योजना आणि सुविधा मिळालेल्या नाहीत. हातकणंगले शहरात शेकडो एकर गायरान असूनही हा भटका समाज घरांपासून वंचित आहे. त्यामुळे गायरान जमीन परस्पर विकणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांना सेवेतून बडतर्फ करा, यासह विविध मागण्यांसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले शिवाजी चौकातून गाढव मोर्चा काढण्यात आला. गाढव मोर्चाला परवानगी नसल्यानं हातकणंगले पोलिसांनी हा मोर्चा रेल्वे उड्डाण पुलाजवळ अडवला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये वादावादी झाली. अखेर मोर्चातून गाढवांना वगळल्यानंतर आंदोलकांना तहसीलदार कार्यालयाकडे सोडण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
हातकणंगले तालुक्या Kolhapur जिल्ह्यातला एक मँचेस्टर नगरीचा तालुका म्हणून ओळखला जातोय, देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखला जातो. पण या ठिकाणाला असणाऱ्या मागासवर्गीय लोकांच्याकडे स्थानिक शासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणांना दुर्लक्ष करून शाहू महाराजांनी ठेवलेलं आरक्षित जी गायरान आहे ती गायरान परस्पर उद्योग व्यावसायिकांना लाटले गेल्याचे पुरावे आज आम्ही तहसीलदार साहेबांना आणून दिले आणि तसेच त्या गायरानाच्या आरोपही केले, त्या गायरानावर वाचलेले अनधिकृत अतिक्रमण काढण्यात यावीत. तसेच ह्या ठिकाणाला जे मागासवर्गीयांना घराची व जागेची गरज आहे त्या लोकांना जागा आणि घर तात्काळ द्या म्हणून आम्ही आज पेलेकर साहेबांच्यावर गाढव मोर्चा घेऊन आलो होतो. पण संबंधित तहसीलदार साहेब पेलेकर हे आम्हाला त्यांच्या बोलण्यावरनं चांगले वाटले. त्यांनी काही आम्हाला लेखी व तोंडी आश्वासनं दिली गेली आणि आम्ही लवकरच इथले असलेले मागासवर्गीय लोक व भटकी लोकांचे प्रश्न मार्गी लावून त्यांना हक्काचं घर मी जायच्या अगोदर मिळवून देईन असा शब्द आम्हाला त्यांनी दिल्यामुळं या ठिकाणाला आज दलित महासंघाचं आंदोलन आम्ही या ठिकाणाला निवेदन देऊन स्थगित केलेलं आहे.
दरम्यान अशा लोकांची रीतसर यादी करून संपूर्ण कागदपत्र जोडून प्रस्ताव पाठवावेत, या अर्जदारांना घरकुल मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही यावेळी तहसीलदार बेल्हेकर यांनी दिली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश चौगुले, Kolhapur जिल्हाध्यक्ष आकाश चौगुले, गणेश वाईकर, सनी शिगाडे, बंडा केगार, राजू संधी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.